पटकन जॉईन व्हा म्हणजे आपल्याला रेसिपीला सुरुवात करता येईल. मस्त आज आपण चटपटीत अशी भेळची रेसिपी पाहणार आहोत. सगळ्यांनाच आवडणारी अशी चटपटीत असा चाटचा प्रकार, अगदी घरगुती भेळ आज आपण इथे बनवणार आहोत. त्यामुळे पटकन जॉईन व्हा.
नमस्कार मैत्रिणींनो, मी शीतल, शीतल Secret Chef या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. तर आज आपण मस्त सगळ्यांच्याच आवडीची झटपट आणि चटपटीत अशी घरगुती भेळ कशी बनवायची आहे त्याची रेसिपी पाहणार आहोत. मस्त हलकी, कुरकुरीत, गोड, तिखट, आंबट चवीची परफेक्ट भेळ आज आपण इथे बनवणार आहोत. तर पटकन जॉईन व्हा, म्हणजे तुम्हाला सुद्धा ही भेळ चटपटीत कशी बनवता येईल हे व्यवस्थित असं बघता येईल.
चला आता आपण रेसिपी सुरुवात करणार आहोत. त्यासाठी पटकन जॉईन व्हा. त्यासाठी इथे आपण काही साहित्य ऑलरेडी घेतलेले आहेत. मस्त छान मुरमुरे हे छान आपण इथे चाळून घेतलेले आहेत, स्वच्छ साफ करून घ्यायचे आहेत. तर या मुरमुऱ्यापासून आपण चटपटीत अशी भेळ बनवून घेणार आहोत. त्याचबरोबर टोमॅटो, तसाच कांदा, थोडीशी कोथिंबीर इथे मी घेतलेला आहे फरसाण. त्यानंतर मस्त आंबट गोड अशी चिंचेची चटणी, असं छान चिंचेचं पाणी आपण घेतलेलं आहे. त्याचबरोबर शेव, असं साहित्य आपण त्यासाठी लागणारं घेतलेलं आहे. मस्त चटपटीत अशी आजची आपली इथे भेळ राहणार आहे. तर आपण मस्त याला करणार आहोत. छान सगळ्यांच्याच आवडीची ही भेळची रेसिपी आहे. गोड तिखट आंबट चवीचा आज आपण मस्त भेळ पाहणार आहोत. त्यासाठी पटकन जॉईन व्हा. भेळ हा प्रकार ना मुंबईचा स्ट्रीट फूड संस्कृतीतून प्रसिद्ध झाला आहे. मुरमुरा, शेव आणि चटण्या, त्याचबरोबर त्यामध्ये आपण ज्या टाकणार आहेत कांदा, टोमॅटो अशा भाज्यांचा संगम, यामुळे भेळ ही झटपट तयार होणारी आणि पोटाला हलकी अशी चाटची रेसिपी आहे. घरगुती भेळ मस्त आपण इथे आज बनवणार आहोत. बाहेरच्या भेळपेक्षा अति छान, स्वच्छ, कमी तेलात, पचायला हलकी, डाएटमध्ये सुद्धा आपण भेळ ही वापरत असतो. मुलांना सुद्धा मस्त आपल्याला ही भेळ बनवून देता येते आणि संध्याकाळच्या वेळेस छान झटपट असा तयार होणारा हा स्नॅक्स रेसिपी आहे. तर कालसुद्धा आपण छान मुरमुऱ्याचा हलका फुलका कुरकुरीत असा चिवड्याची रेसिपी पाहिलेली आहे. त्याचबरोबर आज आपण मस्त आंबट गोड तिखट अशी भेळची रेसिपी पाहणार आहोत. आज आहे ही रविवार, मुलांना काहीतरी छान चटपटीत असं दुपारच्या वेळेस आपण खायला देत असतो. त्याचपैकी आज आपण इथे छान चाटची रेसिपी पाहणार आहोत. मस्त आपण आज इथे भेळ ही रेसिपी पाहणार आहोत मुरमुऱ्यांची, छान झटपट चटपटीत आणि हलकी असं मस्त आज आपण घरगुती भेळ कशी बनवायची आहे ते पाहणार आहोत.
तर पटकन जॉईन व्हा, आपण रेसिपीला आता सुरुवात करणार आहोत. तर इथे मी छान मुरमुरे घेतलेले आहे स्वच्छ साफ करून. आता आपण यामध्ये सगळं साहित्य टाकून मस्त पटकन अशी तयार होणारी भेळ पाहणार आहोत. इथे छान आता आपण काही थोडेसे मसाले ॲड करून घेऊया. मसाले म्हणण्यापेक्षा चटणी आणि मीठ, लाल मिरची पावडर, तेल, चटणी टाकून घ्यायचं आहे. मस्त तिखट, आंबट गोड तिखट अशी आपली भेळची रेसिपी आज आपण इथे पाहणार आहोत. तर इथे आपण लाल मिरची हे बघा 1 टेबलस्पून एवढी इथे टाकून घेणार आहे. त्याचबरोबर चवीनुसार आपण इथे मीठ घालून घ्यायचं आहे. आणि अगदी झटपट तयार होणारी आज आपली मस्त चटपटीत भेळची रेसिपी आज आपण पाहत आहोत. अगदी पटकन बनवून तयार होते. त्याचबरोबर यामध्ये आपण टाकायचं आहे 1 चमचा तेल. हे व्यवस्थित मिक्स करायचं आहे. आणि यामध्ये आपण टाकून घेणार आहोत 1 चमचा तेल. तर हे बघा इथे आपण 1 चमचा एवढं तेल टाकून घेणार आहोत. अगदी कमी तेल टाकायचं आहे आणि व्यवस्थित याला मिक्स करून घ्यायचा. म्हणजे मीठ, लाल मिरची हे व्यवस्थित आपल्या मुरमुऱ्याला लागून जाईल, म्हणून आपण इथे छान 1 चमचा एवढं तेल यामध्ये टाकून घ्यायचं. अगदी संध्याकाळच्या वेळेस पटकन तयार होणारी आपली स्नॅक्सची रेसिपी आज आपण इथे बघत आहोत. तर हे बघा व्यवस्थित सगळ्या मुरमुऱ्यांना छान मीठ आणि चटणी इथे लागलेली आहे. छान व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचे. त्याचबरोबर यामध्ये आपण टाकणार आहोत हा फरसाण. तर हा फरसाण आपण इथे टाकून घेऊयात. तर इथे मी 2 वाट्या मुरमुऱ्याला 1 वाटी फरसाण टाकून घेतलेला आहे आणि तो सुद्धा व्यवस्थित मिक्स करायचा आहे. तुमच्याकडे जर फरसाण नसेल तर स्किप केला तरी चालेल. फरसाणमुळे आणखीन छान चविष्ट आपली भेळ लागते, त्यामुळे मी इथे फरसाण टाकून घेतलेला आहे.
तर हे बघ, मस्त अशी त्याला छान मिक्स करायची. त्याचबरोबर आता इथे टोमॅटो, कांदा, कोथिंबीर आपण हे टाकून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपण हा बारीक चिरलेला कांदा, त्याचबरोबर बारीक चिरलेला टोमॅटो, त्याचबरोबर बारीक चिरलेली कोथिंबीर, थोडीशी सजावटीसाठी आपण कोथिंबीर ठेवून घेऊयात. मस्त याच्यामध्ये मिक्स करायचं आहे. हे व्यवस्थित मिक्स झालं की यामध्ये आपण टाकणार आहोत, ही आहे आंबट गोड चिंचेची चटणी. तर हे बघा, तर ती टाकायची आहे 2 चमचा. मस्त आंबट गोड अशी आज आपण चिंचेची चटणी यामध्ये टाकणार आहोत आणि व्यवस्थित मिक्स करायची आहे. अगदी झटपट बनवून काही मिनिटातच आपली इथे भेळ तयार झालेली आहे. हे बघा, दिसतानाही खूप चटपटीत अशी दिसत आहे. तुम्हाला नक्कीच भेळ बघून मस्त खाण्याची इच्छा झालेली असेल. हे बघा, चटपटीत आपली भेळ आता आपण याला प्लेटमध्ये टाकून घेऊयात. अगदी चटपटीत बनवून आपली छान भेळ इथे, आणि वरतून यावरती थोडीशी कोथिंबीर, मस्त हा जो आपण बारीक शेव घेतलेला होता तो वरतून छान टाकून घ्यायचा आहे. अगदी बाहेर मिळती तशीच आपली मस्त इथे भेळ बनवून तयार झालेली आहे. मस्त चटपटीत छान हलकी फुलकी सगळ्यांनाच आवडणारी मस्त ही भेळची रेसिपी तयार झालेली आहे. आता आपण छान याची चव बघूयात. अगदी मस्त पटकन बनवून तयार होणारी चटपटीत आपली चाटचा प्रकार इथे तयार झालेला आहे. मस्त मुरमुऱ्याची झटपट बनवून भेळ. तर खूप मस्त ही भेळ तयार झालेली आहे, चवीलाही खूप छान लागते. जे आपल्याला नवीन जॉईन झालं असेल तर आपल्या चॅनलवरती याची रेसिपी आपण पूर्ण अपलोड करणारच आहोत, तर तुम्ही तिथे नक्की बघा. चटपटीत अशी भेळ रेसिपी झटपट संध्याकाळच्या वेळेस स्नॅक्स रेसिपी आपली इथे तयार झालेली आहे. मुलांना सुद्धा आवडणारी आणि बाहेरच्या भेळीपेक्षा तर कितीही प्रमाणात आपण स्वच्छता बाळगून भेळ बनवत असतो. जे काही आपण रेसिपीज बनवत असतो ते स्वच्छता बाळगून बनवत असतो, त्यामुळे ते मस्तच राहणार. आणि झटपट तयार झाली आहे, पोटाला सुद्धा हलकी अशी चाटची रेसिपी आज आपण इथे पाहिलेली आहे. मस्त बाउलमध्ये मुरमुरा घ्यायचा आहे, छान त्यामध्ये फरसाण, पापडी, शेव जे तुम्हाला वाटत असेल ते तुम्ही त्याच्यात ॲड करायचं आहे. मस्त कांदा, टोमॅटो, कोथिंबीर घालून छान चवीनुसार आपण त्याला मसाला ॲड करून झटपट सगळ्यांनाच आवडणारे हलक्या हाताने सगळं साहित्य मिक्स करून पटकन भेळ रेसिपी तयार करू शकतो आणि लगेच सर्व करायचं आहे. तर मस्त संध्याकाळच्या वेळेस स्नॅक्स रेसिपी आपली इथे बनवून तयार झालेली आहे. आता आपण याची चव बघूया.
तर हे बघा, एकदम मस्त अप्रतिम अशी आपली भेळ इथे तयार झालेली आहे. मस्त चहा कॉफीच्या वेळेला ही भेळ नक्की ट्राय करा, तुम्हाला नक्कीच आवडेल. आणि आजची रेसिपी मस्त मुंबई स्ट्रीट फूड आज आपण इथे बनवलेलो आहे. मस्त मुरमुऱ्या, भाज्या, चटण्या एवढ्यांपासून तयार होणारी आज आपली पचायला हलकी संध्याकाळच्या वेळेस स्नॅक्स आणि चाट म्हणून परफेक्ट ही रेसिपी आहे. घरच्या घरी बनवली असल्यामुळे भेळ आपली स्वच्छ, सुरक्षित आणि हेल्दीसुद्धा आहे. कशी वाटली तुम्हाला आजची आपली चटपटीत अशी भेळ हे मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि जर तुम्हाला माझ्या अशा छान नवीन रेसिपी पाहायला आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, म्हणजे जे काही आपले नोटिफिकेशन येईल ते तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्हाला सुद्धा पटकन आपली रेसिपीची लिंक येईल आणि लवकर जॉईन करता येईल. मस्त लाईव्हमध्ये आपण छान छान अशा रेसिपीज बघत असतो, जे की सर्वांनाच आवडणाऱ्या, साध्या, सोप्या, सरळ, झटपट तयार होणाऱ्या, अगदी कमी साहित्यामध्ये आपण बनवत असतो. अगदी घरगुती साहित्यामध्येच आपण रेसिपीज दाखवत असतो, त्यामुळे नक्की जॉईन करा, नक्की आपले आपल्या रेसिपीज शेअर करा. आपली रेसिपी इथे तयार झालेली आहे. तर हे बघा, मस्त चटपटीत चाटची रेसिपी आज आपण इथे पाहिलेली आहे. सगळ्यांनाच आवडणारी अशी आज आपण भेळ इथे बनवलेली आहे. अगदी पटकन काही मिनिटात तयार झालेली आजची आपली ही भेळची रेसिपी. जे कोणी नवीन असेल त्यांनी प्लीज हाय सेंड करा.